दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामुंडी गावात हनुमान मंदिरात पारंपरिक आणि धार्मिक वातावरणात कलश स्थापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या पवित्र सोहळ्यात गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि सर्व सहकार्याने सोहळ्याचे आयोजन केले. कलश स्थापना म्हणजे मंदिराच्या शिखरावर पवित्र कलश स्थापित करणे, जो धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या सोहळ्यात पारंपरिक वाद्यांच्या गजरात, भक्तांच्या जयघोषात आणि मंत्रोच्चाराच्या पवित्र वातावरणात हनुमान मंदिराच्या शिखरावर कलशाची स्थापना करण्यात आली. कलश स्थापनासोबतच महायज्ञ देखील करण्यात आला, ज्यामध्ये गावकऱ्यांसह इतर भक्तगण मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. महायज्ञाच्या माध्यमातून गावातील शांती, समृद्धी आणि सुख समृद्धीची प्रार्थना करण्यात आली. हनुमानजींच्या आशीर्वादाने गावात सुख समृद्धी नांदावी अशा भक्तांच्या भावना यावेळी व्यक्त झाल्या. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनामध्ये सामुंडी गावातील सर्वच नागरिकांनी आपले योगदान दिले. गावकऱ्यांच्या सहकार्यातून हा भव्य सोहळा पार पडला, ज्यामध्ये तरुणांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी आपला मोलाचा सहभाग दिला. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशभूषेत फुलेहार आणि दीप घेऊन सोहळ्याचे स्वागत केले. कलश स्थापनेसोबतच महाप्रसादाचे देखील आयोजन यावेळी करण्यात आले होते. या पवित्र सोहळ्यामध्ये सामुंडी गावातील भक्तांमध्ये नवीन ऊर्जा आणि आस्था निर्माण झाली असून हनुमान मंदिर परिसरात भक्तांची वाढती उपस्थिती पाहायला मिळत आहे. येथे ठेवण्यात आलेल्या महाप्रसादाचा सर्वच उपस्थितांनी लाभ घेतला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.